उपमहापौर राजू शिंदे पक्षांतर करणार असल्याचे नुसत्या अफवा असून कुठल्याही कार्यकर्ता, कुठलाही पदाधिकारी पार्टी सोडून जात नसून हे सर्व एक परिवार आहे. तसेच सर्वजण मिळून विधानसभेच्या निवडणुकीला खंबीरपणाने तोंड देणार असल्याचे स्पष्टीकरण मंत्री रावसाहेब दानवे यांनी माध्यमांद्वारे दिले आहे.
आणि आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि निवडणुका संपल्यावर आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आणि प्रत्येक राजकीय पक्षाचा माणूस आपला पक्ष कसा मोठा होईल आणि दुसऱ्या पक्षातले कार्यकर्ते आपल्या पक्षात कसे येतील चांगले याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यासाठी मग उद्धव साहेब ठाकरेची शिवसेना असो, NCP असो, काँग्रेस असो, अशा प्रकारचे प्रयत्न करतायत. याचा अर्थ आमचा कार्यकर्ता एखादा त्यांच्यासोबत जाऊन बसला आणि त्यांना भेटला याचा अर्थ त्यांना पक्षांतर केलं असं होत नाही, पक्षांतर केलं असं होत नाही. ह्या बातम्या आहेत. आणि मला स्वतःला असं वाटतं की आम्ही सगळे आता इथं उभे असलेले सगळी टीम आणि राजू आम्ही बसलो, बसून चर्चा केली. अशा कुठलाही प्रकार नाही. आणि राजूच्या मनात सुद्धा असं नाही की मी कोण्या पक्षात जाऊ. आम्ही आता बैठक घेतो याच्यानंतर आणि बैठकीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की अफवेवर कोणी विश्वास ठेवू नका.
तुम्ही राजू शिंदेची मनधरणी करण्यासाठी थेट विमान सोडलं आज.
नाही नाही, असं नाही, विमान सोडलं नाही, विमानतळावर आलो. राजू विमानानं चालला कुठतरी असं माहीत झाल्यामुळे मी विमानतळावर आलो. मी विमान नाही सोडलं.
सगळे जे बाकी नगरसेवक आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
काही नाही, भारतीय जनता पार्टी संभाजीनगरची मजबूत आहे. कोणताही कार्यकर्ता कोणत्याही पार्टीत जाणार नाही. सगळेजण मिळून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला खंबीरपणाने तोंड देणार आहे आणि या राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार आणणार आहे.
दुसरा प्रश्न राजकीय, विधिमंडळामध्ये एका विषयावरून गदारोळ सुरू होतो, म्हणजे रवींद्र वायकरांचं जी चौकशी चालू होती त्याच्यात क्लीन चिट त्यांना मिळाले. आता विरोधक भाजपवरती आरोप करतायत की हे कमळाचं वॉशिंग मशीन आहे, कोणालाही क्लीन करून देतात.
हे बघा, आम्ही अनेक वेळेस या प्रश्नाचे उत्तर दिले आणि केवळ वायकराच्या संदर्भात नाही तर अनेकांच्या संदर्भात.